मुनिया Paithani, मुनिया Butti मध्ये Paithani. सो लवकर लवकर लिंक वगैरे शेअर करा आणि आजचा सुंदर असा लाईव्ह नक्कीच बघा सर्वांनी एंड पर्यंत. त्यासाठी तुम्हाला लिंक वगैरे शेअर करायची आहे. हे ऑफ व्हाईट आणि मरून कलरचा कॉन्ट्रास्ट, मुनिया Butti, मुनिया पॅटर्नची साडी आहे आणि कॉपर असे पूर्ण ऑल ओव्हर साडीवर मुनिया दिल्या. सो नक्कीच सांगा मुनिया पॅटर्न कसा वाटला तुम्हाला.
रुक्मिणी मॅडम म्हणताय लिंक शेअर केली सर आणि हसताय ते पुढं.
केली केली, ठीक आहे ठीक आहे ठीक, नो प्रॉब्लेम. मुनिया पॅटर्न कसा वाटला पहिला कलर नक्की सांगा. सुंदर असा कलर ऑफ व्हाईट, व्हाईट कलरला मरून कलरचा कॉन्ट्रास्ट आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे साडीचा. आणि साडीची प्राइस तर मी तुम्हाला सांगितलीच, 4000, 3400.